रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला एकोणसाठावा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. अवघे ब्रह्मरूप रीता नाही ठाव, अवघे ब्रह्मरूप रीता नाही ठाव, प्रतिमा तो देव कैसा नव्हे. नाही भाव तया सांगावे ते किती, आपुल्याला मती पाखंडिया. जया भावे संत बोलिले वचन, नाही अनुमोदन शब्दकाश. तुका म्हणे संती भाव केला बळी, न कळता खळी दुषिला देव. याचा सरळ अर्थ समजून सांगतो. तुकाराम महाराज सांगतात ते सर्व ब्रह्मस्वरूप आहे. जर ब्रह्मा वाचून कोठे ठावच नाही तर पाषाणाची केलेली प्रतिमा देव का होणार नाही? जर प्रत्येक गोष्टीमध्ये देव आहे तर दगडाच्या मूर्तीत देव नाही असं तुम्ही कसं म्हणता? झाडात देव आहे, माणसात देव आहे, प्राण्यात देव आहे, मग असं दगडामध्ये सुद्धा देव आहेच ना. जे पाखंडी आपापल्या मताप्रमाणे वागणारी अभाविक, त्यांना बोध किती करावा? ज्याच्या देवावर विश्वास नाही, नास्तिक आहेत, कसल्या मूर्तीत देव असतो का, ते दगड आहेत असं जे म्हणतात त्यांना तुकाराम महाराज सांगतात की जे नास्तिक आहेत, ज्यांचा भाव नाही देवावर, त्यांच्या समजून किती सांगितलं तरी काही फरक पडत नाही. ज्या अनुभवांनी संतांनी प्रतिपादन केलेलं आहे ते शब्द ज्ञानांना पोकळ पंडितांना मान्य नाही. तुम्ही जर पाहिलं असेल हल्ली लोक कोणत्याही गोष्टीला विरोध करतात. मूर्तीत देव नाही, माणसात देव आहे. अरे आहे ना, आम्ही कुठं नाही म्हटलं. मूर्तीत नाही हे म्हणणं चुकीचं आहे ना. माणसातही देव आहे, मूर्तीतही देव आहे. ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, नामदेव महाराज सगळी जी संत होऊन गेली त्यांनी जर पंढरपूरच्या पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या मूर्तीत देव मानला, आज हजारो लाखो, आता यावेळेस अठ्ठावीस लाखाची जत्रा होती, अठ्ठावीस लाख लोक केवळ पांडुरंगाची मूर्तीचं दर्शन व्हावं म्हणून पंढरपूरला पायी चालत गेले. मग ते सगळे वेडे आहेत का? तुम्हीच एकटे शहाणे नाही का? देवाला रिटायर करा असे म्हणणारे एक शहाणे होऊन गेले. देव नाहीच असे मानणारे अनेक जण आहेत नाही का? ते समजतच घेत नाही की लोकांची जी श्रद्धा आहे त्यांना अनुभव आहे म्हणून ते ते जातात ना. अठ्ठावीस लाख लोक पंढरपूरला गोळा होतात एका दिवशी, किंवा आपण जे मध्ये हे झालेलं पाहिलं प्रयागराजला नाही का, की तो जो उत्सव होऊन गेलेला आहे, वेळेत लोक एवढे लाईनीमध्ये करोडो लोकांनी येऊन दर्शन घेतले.
गंगेचं. गंगेला माता म्हणतात, त्यांना अनुभव येतो म्हणून जातात ना. शो करण्यासाठी एवढे पैसे खर्चून गर्दी, स्वतःचा जीव धोक्यात घालून कोण जातं का? काहीतरी माणसाची भावना असते, अनुभूती असते, म्हणून ते लोक जातात. तुम्हाला नाही देव मानायचं नका मानू, दुसऱ्याला कशाला नावं ठेवता? तुम्ही शहाणे आहेत असं थोडीच आहे. तुकाराम महाराज नेमकं आपल्याला ते समजायचं आहे, ज्या अनुभवांनी संतांनी प्रतिपादन केलेलं आहे ते शब्द ज्ञानांना पोकळ पंडितांना मान्यता नाही. तुकाराम महाराज शेवटी सांगतात, संतांनी सगुणाविषयी बळकट भाव धरून आपला उद्धार केला, ते दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांना कळत नाही, म्हणून सगुण देवाचा निषेधच त्यांनी केलेला आहे. आता निरूपण आपण समजून सांगू की ज्यांनी कधी देवभक्ती केली नाही, कधी रामकृष्ण हरीचा जप केलेला नाही, असे पाखंडी माणसं देव कसा खोटा आहे याच्यावर ज्ञान पाजतात. कधी बोलावं की बाबा मी भक्ती करत होतो, मला अनुभव नाही आला, तर तुला काही अधिकार थोडाफार आहे, तू काहीच करणार नाही आणि लोकांना वेडा मानणार. तर तू जेव्हा लोकांना वेड म्हणतो तेव्हा सगळेजण तुला वेडा समजत असतात. पण आपलं ज्ञान आपल्याजवळ ठेवावं, लोकांना ज्ञान पाजायचा प्रयत्न करू नाही. देव कोणी पाहिला नाही. अरे हा देव अनुभवण्याची गोष्ट आहे. ज्याच्या त्याच्या हृदयामध्ये तू दिसतो, त्याला काही अनुभव येतो, तो पाहतो, अरे मला आज देवाचं दर्शन झालं, तो आनंदित असतो. तुला नाही झालं कारण तू पापी आहे, तुझा विश्वासच नाही देवा. देवाला विश्वास ठेवला तर तुम्हाला पावणार, त्याचा विश्वासच नाही त्याला कसं पावणार. तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये टीका केलेली आहे की देव माणसातला पहा असा संभावितासारखा सल्ला देतात, स्वतः मात्र त्या माणसामधला देव पाहत नाही. पोपट पंच म्हणजे पोपटासारखं फक्त बोलायचं, स्वतः करायचं मात्र काही नाही. आपल्या ऋषी मुनींनी परमेश्वरावरची भक्ती वाढावी, परमेश्वराला लोकांना आवड निर्माण व्हावी म्हणून निर्गुण स्वरूपी देवाला सगुण रूपामध्ये आणलं. आता देवी तुम्ही जर पाहिले तर ती तुम्हाला दोन हाताची दिसेल, चार हाताची दिसेल, अष्टभुजा दिसेल, दशभुजा दिसेल, नाही का? मारुती दिसेल, पंचमुखी मारुती दिसेल. हे ज्याच्या त्याच्या भावनेनुसार देव तयार झालेले आहेत. असं मला वाटलं नाही बा, मला हत्तीचाच देव दिसतो, मी हत्तीची मूर्ती ठेवली, पूजा केली तरी देव मला पावला. मी गाढवाची मूर्ती ठेवली की मला हाच देव वाटतो, गाढवामध्ये सुद्धा मला देव दिसतो. कारण देव सगळीकडे भरलेला आहे, तो निर्गुण स्वरूप आहे. पण सामान्य माणसाला, लहान मुलांना कसं काम समजून सांगायचं, काय सांगायचं, तू हे कर मग मी तुला चॉकलेट देतो.
तसं पूर्वीच्या ऋषीमुनींनी नियम घालून दिले, बाबा हे केलं तर पाप लागतं, हे केलं तर पुण्य लागतं. कारण माणसाला कुठंतरी शिस्त लावायची असेल तर त्याला लालूच आणि धाक लावावा लागतो. आपण कायदे करतो म्हणजे काय करतो, लोकांनी धाक लावतो नाही का. आता घरपट्टी लवकर भरली तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट, याचा अर्थ काय की तुम्हाला लालूच दिली जाते की तुम्ही जर वेळेवर पैसे भरले तर तुम्हाला सुटतो, आणि उशिरा भरले तर दंड लावू, हा धाक लावला जातो. पूर्वीच्या ऋषीमुनींनी तेच केलं ना, निर्गुण स्वरूपातल्या देवाला सगुण रूपात आणून मूर्ती रूपात आणलं, लोकांनी सांगितलं याची पूजा करा. मग हळूहळू त्यांची प्रगती झाली, ते लोक निर्गुण स्वरूपाकडं आपोआप ओढले गेले. पंढरपूरच्या दर्शनाला म्हातारे कोतारे आजारी माणसंसुद्धा पंधरा दिवस पायी चालून जातात. ती ताकद त्यांना कोण देतं, तर ती त्यांची श्रद्धा त्यांना ताकद देत असते. मग श्रद्धेने जी माणसं वेडी होतात ती पराक्रम करू शकतात. जे नुसते पोपटपंची आहे, देव नाही आहे, देव कशात आहे, वेडे लोक आहेत, नाही का. एक आपले मोठे थोर पुरुष होऊन गेले, त्यांनी सांगितलं मी तर देव नाही मानत, पण ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, नामदेव महाराजांनी पंढरपूरला देव मानला, त्यांचं दर्शन केलं, म्हणून मी सुद्धा तिथं मानत आहे. माझी श्रद्धा नाही, पण ते सगळे जर मोठी माणसं देव पा पंढरपूरला पा मानतात म्हणून मी सुद्धा मानायला सुरुवात केलेली आहे. याला म्हणायचं पायंडा पडले. आपण जर पा देवा ऋषीमुनी पायंडा पडला त्या पायऱ्यावरून आपण जायचा, आनंद घ्यायचा. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, वायाची उपाधी करसी जना, भावबळे आकळे एरवी ना कळे, करतळी आवळे तैसा. ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठामधला अभंग आहे की भाव असेल तुमच्या मनात तर तुम्हाला तीर्थ व्रत सगळ्या नियमाचा फायदा होतो, नाही तर वायाची उपाधी करसी, सगळे वाया जातात. भावबळे आकळे एरवी ना कळे, मनात देवाविषयी भाव असेल, श्रद्धा असेल तर तो दिसतो, एरवी ना कळे, नाही तर कळत नाही. करतळी आवळे काही सारे, हातात आवळा घेतल्यावर जसा तो दिसतो तसं परमेश्वर आपल्याला समोर दिसायला लागतो. प्रेम भावाने भक्ती नाही तर देवाची अनुभूती येणार नाही. मग प्रेम मनामध्ये पाहिजे. नास्तिक लोक काय करतात, मनात प्रेम नाही काय नाही, दाखवा मग मी तर करतो ना उपास, मी केले उपास, कुठं काय झालं? अरे तू प्रेमाने केलं नाही ना, एक प्रयोग म्हणून करायचा प्रयत्न केला, देवाला काय घेणं आहे तुझ्या उपासाशी?
पण श्रद्धेने जे होतं ते इतर कशाने होत नाही. नारद महर्षी नारद भक्ती सूत्रामध्ये सांगतात आहे, श्रद्धापूर्वा सर्व धर्मा मनोरथ फलप्रदा, श्रद्धया साधते सर्व श्रद्धया तुष्यते हरी, भक्तिर्मैव कर्तव्य तथा कर्माणि भक्तितः, कर्माणि श्रद्धाहीनानो नो सिद्ध्यंती द्विजोत्तमा. याचा अर्थ असा आहे की श्रद्धापूर्वक आचरलेले सगळे धर्म म्हणजे आपले कर्तव्य योग्य फळ देऊ शकतात. म्हणजे आपण श्रद्धेने जर आपलं कर्तव्य पार पाडलं तर आपल्याला चांगलंच फळ मिळतं. श्रद्धेने सगळे साध्य होतं, श्रद्धेने हरी संतुष्ट होतो आणि भक्ती भक्तीनंच करावी. इतर मनामध्ये कोणत्या अपेक्षा ठेवू नये, भक्तीसाठीच भक्ती करायची आणि कर्म भक्तीनेच करावे. आपण जे काही कर्म करतो त्याच्यामध्ये सुद्धा परमेश्वराचं आपण भक्ती ठेवली, ज्ञान ठेवलं तर आपल्याला त्याच्या कर्माचं सुद्धा चांगलं फळ मिळतं. आणि श्रद्धाहीन कर्म सिद्धीस जात नाही. देवावर श्रद्धा न ठेवता काही करायला गेलं त्यात यश मिळेलच असं नाही. म्हणून संतांनी सगोपासना केली, स्वतःचा उद्धार करून घेतला, जीवन सार्थकी लागावं म्हणून समाजाला मार्गदर्शन केलं. खळ म्हणजे जे दुष्ट पद्धतीचे लोक आहेत त्यांनी कधी देवाचा अनुभव घेतलेला नसो, त्यांनी संतांना नावं ठेवली, त्यांना त्रास दिला, देवालाही नावं ठेवली नाही का, आणि आपले आयुष्य वाया घातलेलं आहे. तुकाराम महाराज एका शेवटच्या अभंगामध्ये आपण सांगतो, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा, हित ते करावे देवाचे चिंतन, करुणीय मन एक चित्त, तुका म्हणे हित होय तो वापार, करा काय फार शिकवा. आपणही देवाबद्दल कोणताही मनात संदेह ठेवायचा नाही. मूर्तीची पूजा केली तरी देव प्रसन्न होतो, मनात मनोभावे पूजा केली तरी देव प्रसन्न होतो, झाडाला नमस्कार केला तरी देव प्रसन्न होतो, तुम्ही एखाद्या प्राण्याला नमस्कार केला तरी देव त्याच्यातून प्रगट होतो. नरसिंह कुठून प्रगट झाले? नरसिंह अवतार खांबातून प्रगट झाले. राजाला मनुष्य आपल्या मत्स्य अवतारामध्ये देव कुठं दिसला? माशाच्या रूपात दिसला. तसं प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे. आपण मूर्तीत मानलं तरी मूर्तीत आहे. म्हणून देवपूजा करू नये असं जे कोणी लोक सांगतात ते स्वतः त्यांची श्रद्धा नसते. तर तुम्ही श्रद्धा ठेवा, देव सगळीकडे भरलेला आहे, तुमचा उद्धार करायला तो समर्थ आहे. रामकृष्ण हरी.